दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला.
शिरछेद झाकी.
दंडादी सद्भक्त वधुनी पितर.
पावले सत्वर मोक्ष पदा.
शिवदास म्हणे ऐशी शिव भक्ती.
कर्मा कर्मी गुंती नसे जेथे.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
84चा फेरा चुके येणे.
अलभ्य लाभ नर देह ऐसा.
लाभला तो कैसा गमाविता.
मग कोण्या देही कराल सार्थक.
पाहू वेक करुनिया.
या लागी तुम्हा सांगतो ही सोय.
गेली घडी नये परतोनी.
शिवदास म्हणे सदा शिव शिव.
स्मरा मग भव कैसा तुम्हा.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
84चा फेरा चुके येणे.
भवरोगावरी दिव्य रसायन.
औषध हे जाण शिवनाम.
तयाविन अन्य करिता उपाय.
जाणते अपाय होती सर्व.
म्हणून या तुम्हा सांगतो यहित.
स्मराहो सतत शिवनाम.
शिवदास म्हणे मग भव भय.
स्वप्नी न होय बाधकते.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
84चा फेरा चुके येणे.
कांता पुत्र वित्त देहादी प्रपंच.
दिसतशी साच परिमिथ्या.
म्हणून त्यांचे टाकून आस.
स्मरा शंकरास सुखा लागी.
आपुल्या भक्ता ते असे सुख कर.
म्हणून शंकर नाम त्याचे.
शिवदास म्हणे शंकरा वाचुनी.
कोण त्रिभुवनी सुखदाता.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
84चा फेरा चुके येणे.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
84चा फेरा चुके येणे.
आपुले कल्याण व्हावे ज्यांचे जेथे.
त्याने शिवाप्रती शरण जावे.
कल्याण स्वरूपे कल्याणी रमण.
नाम ही कल्याण प्रद ज्यांचे.
शिवाचे ते नाम करिता स्मरण.
शीघ्रची कल्याण होय त्याचे.
शिवदास म्हणे कल्याणदायक.
असे माझा शंकरा हरा, जय शिव शंकरा हरा.
जय हो शंकरा हरा, जय शिव शंकरा हरा.
शंकरा हरा, जय शिव शंकरा हरा.
जय शंकरा हरा, जय शिव शंकरा हरा.
शंकरा हरा, जय शिव शंकरा हरा.
सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
जय जय परब्रह्म शिव सांब, जय जय परब्रह्म शिव सांब.
जय जय परब्रह्म शिव सांब, जय जय परब्रह्म शिव सांब.
जय जय सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
जय जय सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
ओ.
बघा आपली लाईन आहे का व्यवस्थित? सरका पाठीमागं, सरका पाठीमागं, थोडं सरका पाठीमागं. लाईन सोडू नका, फक्त इकडचे, फक्त इकडचेच पाठीमागं सरका, ती लाईन सोडू नका, ही ही हीच, हा लाईन सोडू नका, हा बस. आशणी शयनी भोजनी गमनी टकरा
84चा फेरा चुके येणे.
सुवर्णात नगन गीते सुवर्ण
तैसेची अभिन्न जीव शिव.
अंतरितो ऐसा सोनी विचार,
नावरेची मन साधकासी.
अंतरितो ऐसा सोनी विचार.
स्मरे निरंतर शिवाशी जो.
शिवदास म्हणे तयाचे ते मन. चला पुढं
होतसे उन्मन शिव कृपे.
पुढं पुढं. अन्न आच्छादन सुख दुःखादिक
शिव एकलव्य जीवा.
मनोनिया त्याचे टाकोणे चिंतन.
करावे स्मरण शंकराचे.
नरदेहा माझी अलभ्य लाभ.
पार्वती वल्लभ गावा गीती.
शिवदास म्हणे शिवस्मृती विना.
पळभरी जाण राहू नये.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
84चा फेरा चुके येणे.
84 लक्ष जन्म पिरक्यात
अवतीत
तयाचे आयुष्य जाय ऐसे तैसे.
पुन्हा तेशी असे शिरावरी.
या लागी सत्वर होवोनी सावध.
निरंतर शिव नामा.
शिवदास म्हणे मगती 84.
चुके निश्चयेशी सत्य जाणा.
आ Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
84चा फेरा चुके येणे.
आ अन्न आच्छादन सुख दुखादिक
प्रारब्धेची देखलभ्य जीवा.
म्हणून याना अनंत जन्मीच्या जगाटी सुकृत,
जगाटी सुकृत तोची शिव भक्त होय पहा.
शिवनाम जया आवडे अत्यंत.
तोची जीवन मुक्त जाणावा तो.
ज्ञानाविन मोक्ष नवेचे निश्चय.
ऐसा हा संशय धरू नये.
शिवदास म्हणे ज्ञानासी कारण,
असे मुख्य जाण शिवची तो.
Shiv path करा, Shiv path करा.
84चा फेरा चुके येणे.
निर्गुणे निर्गुण सगुण सगुण,
त्रिगुणे त्रिगुण शिवची तो.
ऐसे साधू मुखे जाणून या तत्व.
स्मरता जीवत्व नुरे काही.
हा जरी आपणा न कळेची बोध,
तरी नाम शुद्ध जपावे हो.
शिवदास म्हणे तेने शुद्ध सत्व.
होय मग तत्व कळे स्पष्ट.
Shiv path करा, Shiv path करा.
84चा फेरा चुके येणे.
अव्यक्त चितासी योजू जाता बळे,
कष्टाप्रती गेले उपासक.
बाहुबळे जैसे समुद्री तरण.
हे जैसे कठीण तैसे तेही.
शिवनाम बळे विश्व शिवमय.
होय निसंशय साधकाशी.
शिवदास म्हणे साधन हे श्रेष्ठ.
शिवनाम स्पष्ट जपा तुम्ही.
Shiv path करा, Shiv path करा.
84चा फेरा चुके येणे.
नामस्मरे सगुण प्रसाद, श्रुती म्हणे मोक्ष.
साधूचाही पक्ष हाची असे.
दयाळुत्व आदी गुणे जो सगुण.
हे नसे नरगुणा गुण ते.
वा वा. तयाचा प्रसाद तयाचे चेना. नंतर बोला.
स्मरावे ते प्रेम भरे सदा.
शिवदास म्हणे मग तो प्रसन्न.
होऊनिया जाण मुक्त करी.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
चौऱ्याऐंशीचा फेरा चुके येणे.
रूप तेची नाम, नाम तेची रूप.
रूप तेची
ज्ञान होवोनी या स्वरूपाचे ध्यान. मुक्त होय नाम स्मरे त्याच्या रूप लागे पाठी.
नाम स्मरे स्मरे त्याची रूप लागी पाटी.
थिता
भेटी देऊ धावे.
नामाविना अन्य करिता साधन.
नेदी भेटी जाण शीघ्र त्यासी.
हा आता पुढं पाठीमाग पुढं.
नाम स्मरे त्याच्या रूप लागी पाटी.
आ न इच्छिता भेटी देऊ घ्यावे. पुढं आता पाठीमाग पुढं.
नामाविन अन्य करीत साधना.
नेदी भेटी दान शीघ्र त्या सेवा.
नाम स्मरे तोची आवडे अत्यंत.
म्हणून धावत भेटावया.
शिवदास मने शिवनाम ऐसे.
साधनाची नसे तुझे
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
फेरा चुके पुढं.
रूप तेची नाम, नाम तेची रूप.
नाम ऐका माप विशेष की.
ज्ञान होऊनी या स्वरूपाचे ध्यान.
पुढं पुढं. करी तेव्हा जाण मुक्त करी.
तैसे नोवे नाम स्मरे त्यासी ज्ञान.
मुक्त करी.
शिवदास म्हणे विश्वरूपाहुनी.
अधिक म्हणून स्मरा नाम.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
चौऱ्याऐंशीचा फेरा चुके
अन्य साधनात साध्य असे भिन्न.
अन्य जाण नामा माझी.
यात साध्य आणि साधन ते एक.
पाहो विवेक करोनिया.
नाम तेची रूप, रूप तेची नाम.
ऐसे ते निगम गर्जताती.
शिवदास म्हणे नाम ऐसे आन.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
चला पुढे पुढे चला, पुढे चला, पुढे.
सर्व साधनात नाम असे सार.
वारंवार
अवे तीर्थव्रत नेम दान यज्ञादिक.
हो. नकळेची देख नामाविन.
भुक्ती मुक्ती ज्ञान वैराग्यादि सर्व.
न लाभे वैभव नामाविन.
शिवदास म्हणे नामाचे महत्व.
चला चला पुढं पुढं चला, चला पुढं.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
84चा फेरा चुके.
Shiv पाठ पाठ नित्य नेम जासी.
यमवंदितासी दुरोनिया.
ब्रह्मा विष्णू आणि इंद्रादी सुरवर.
करीती सत्कार बहु त्याचा.
चरणी जे त्याच्या तीर्थ मागावया.
येती धावोनिया सर्व तीर्थे.
फलश्रुती सहसे 28.
म्हणे शिवदास अभंग हे.
Shiv पाठ करा, Shiv पाठ करा.
चला पुढं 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 चला, चला पुढं, चला पुढं पुढे चला.
फेरा चुके येणे.
सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
साम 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 जय जय परब्रह्म शिव साम.
जय जय परब्रह्म शिव सांब.
परब्रह्म शिवसा,
जय जय परब्रह्म शिव सांब.
जय जय परब्रह्म शिवसा.
सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
साम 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 जय जय परब्रह्म शिव साम.
सांब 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 जय जय परब्रह्म शिव सांब.
सांब जय जय परब्रह्म शिवसा. गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली, गुरुराज माऊली हो,
गुरुराज माऊली, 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 गुरुराज माऊली,
गुरुराज माऊ. पावलं बंद करू नका. गुरुराज माऊली पुढं.
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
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 गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
तुम्ही अलीकड या मला पलीकड न्या गुरुराया, मध्ये आडवी मोह माया. तुम्ही अलीकड या मला पलीकड न्या गुरुराया, मध्ये आडवी मोह माया. गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली
माऊली. माऊली हो गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली फलसिद्ध माऊली.
माऊली माऊली फलसिद्ध माऊली.
गुरुराज माऊली हो सिद्धलिंग माऊली.
गुरुराज माऊली हो सिद्धलिंग माऊली.
गुरुराज माऊली हो सिद्ध चैतन्य माऊली.
गुरुराज माऊली हो सिद्ध चैतन्य माऊली.
गुरुराज माऊली हो विश्वेश्वर माऊली.
गुरुराज माऊली हो विश्वेश्वर माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की श्रीमद जगद्गुरु बलसिद्ध स्वामी महाराज की, जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की, सद्गुरु सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज की.
जय. श्रीमद जगद्गुरु सिद्ध स्वामी महाराज की जय. की जय. शिवाचार्य महाराज की जय. सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज की जय.
हर हर विश्वेश्वर भगवान की.
महादेव की जय.
चला फुगडे खेळणारे या लवकर इथं, इथे या, इथं लवकर. गुरुमाऊली 1-2 मिनिटांमध्ये येत आहेत. फुगड्या खेळणाऱ्यांनी इथं यायचंय.
हॅलो हॅलो, उद्या दुपारी 2 नंतर कुंकुम अर्चनाचा कार्यक्रम आहे, तर त्याबद्दल माहिती काही लागली असल्यास भाग्यश्री आडगळे आणि सुरेखा काकू राजमाने यांच्याकडून घ्यायची आहे. त्याशिवाय आपल्याला आपले जे काही कार्यक्रम होत असतात त्याचं ज्यांना मॅसेज वगैरे व्हॉट्सअपला हवे असतील त्यांनी तिथं मलशेट्टी काका बसलेले आहेत वही घेऊन, त्यांच्याकडे आपलं नाव आणि व्हॉट्सअप नंबर द्यायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आपला कॉलिंगचा नंबर तोच एकच असेल तर काय हरकत नाही, पण महत्त्वाचा आहे व्हॉट्सअप नंबर, जेणेकरून ब्रॉडकास्टनी आपल्याला त्याची माहिती दिली जाईल. आणि आप्पाची भाग्यश्री मावशींनी फुगडी खेळायला बोलवलेले, आप्पाची भाग्यश्री मावशी. आणि शनिवारी आपल्या इथे 7 ते 8 या वेळेमध्ये लंके साहेबांनी जे कोविड सेंटर उभारलं होतं 1100 बेडचं, तेथे ज्या मेन डॉक्टर होत्या त्यांचं आपण आरोग्याविषयी मार्गदर्शन ठेवलेलं आहे 7 ते 8, त्याचाही लाभ शनिवारी सर्वांनी घ्यायचा आहे. चला फुगडी फुगडी कोण कोण खेळणार आहे या पुढं, कोण कोण त्या दिवशीचे मिसिंग मेंबर कोण कोण आहेत फुगडी खेळणारे? चला.
चला लवकर या, लवकर या, फुगडी खेळण्यासाठी या लवकर. चला लवकर या, इथं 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 या असं. हा हा बरं खेळा, तिथं खेळा. कोण कोण खेळणार आहे? बाकीचे बसा ना, बाकीचे बसा म्हणजे बाकीच्यांना पाहता येईल. जे खेळत आहे ते उभं टाका. हा या ठिकाणी, हा थांबा थांबा, हे दोन जोडी तयार आहे, थांबा या ठिकाणी थोडं बाजूचे बसा, बाकीचे बसा, बाकीचे बसा, मी तुम्हालाच सांगत आहे. ओ अहो सुरू करा की तुम्ही, तुम्ही सुरू करा, मी नाचित होते, सुरू करा. बाकीचे बाकीचे थोडं पलीकड सरका, सरका पलीकड.
शिव हर शिव हर शिव हर शिव हर. सावकाश घ्या महाराज. शिव हर हा शिव हर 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 शिव हर. पापटांना शिव हर शिव हर शिव हर शिव हर शिव हर. हा हा बसलेले जरा टाळ्या तरी वाजवा, टाळ्या वाजवा. वा वा वा. हर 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 शिव हर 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 शिव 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 हर. वा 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 वा. हा शिव शिव हर. हे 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 बाजूचे बसा ना, बाजूचे ज्यांना खेळायचे त्यांनी खेळ उभं टाका, जे खेळले त्यांनी थोडं बाजूला बसा. वा वा वा.
हा चला लवकर. शिव हर शिव हर. वा वा वा, टाळ्या वाजवा सर्वांनी. चला लवकर खेळा. अवघ्या 2 मिनिटांमध्ये गुरुमाऊलींचं आगमन होत आहे, तरी लवकर खेळा. वा वा वा. हा हा, या राजमाने साहेब या. वा. शिव हर शिव हर. राजमाने साहेब आणि शेटे साहेब. वा वा, क्या बात. हा सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज की जय. काशी विश्वेश्वर भगवान की जय. या ठिकाणी गुरुमाऊलींचं आगमन झालेलं आहे.